घर आईवडिलांचंच होतं, पण राहायला घरामध्ये त्यांना परवानगी नव्हती. ते घर अजून उभं होतं, भिंती तशाच आहेत, दार खिडक्या सगळं तसंच आहे, पण घरात आज आईवडील नाही आहेत. ते मेले नाहीत ना त्याने कोणी मारलं आहे, त्यांना घराबाहेर काढण्यात आलं. कोण माहीत आहे? त्यांच्या स्वतःच्या मुलाने. ज्या आईने नऊ महिने नऊ दिवस त्या मुलांना वाढवलं, त्याच मुलांनी त्यांना घराबाहेर काढलं होतं. खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. सुंदर Marathi गाणे शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष कांबळे आणि आपण पाहतात S K talk Marathi. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या ठिकाणी खोटं बोललं जात नाही, तर खरं आयुष्य सांगितलं जातं. घर मोठं नव्हतं, पण त्या घरात काही कमी नव्हतं. पैसा कमी होता, पण प्रेम भरपूर होतं. पावसात गळणारी छप्पर होती, पण आईच्या पदराखाली नेहमी सुरक्षित वाटायचं. बाबांचे कठोर हात होते, पण डोक्यावर ठेवले की सगळं ठीक वाटायचं. त्या घरात कोणी मोठा नव्हता, कोणी लहान नव्हता, फक्त कुटुंब होतं. मुलं होती, नवे कपडे नाही, पण फी भरली जात होती. आजारी शरीर, पण काम सोडलं नाही. कारण एकच विचार, आपली मुलं आपल्यापेक्षा चांगलं आयुष्य जगली पाहिजेत, मोठं झालं पाहिजे, शिकली पाहिजे, शहरात गेली पाहिजेत. तेच मुलं घरात एक दिवस परत आले, नव्या माणसासोबत. घरात हसू होतं, पण आवाज बदलला होता. आई स्वयंपाकघरातच राहू लागले, बाबा शांत बसू लागले. पूर्वी विचारायचे, कसं वाटतंय? मोठ्या आवाजात ऐकू यायचं, तुम्ही मध्ये पडू नका आणि तुमचा आवाज शांत ठेवा. आता टी व्हीचा आवाज मोठा झाला आहे आणि आईवडिलांचा आवाज लहान झाला आहे. मोबाईल नवीन आणि बाबाचे विचार जुने. हे आता चालत नाही. आजकाल असं नसतं, तुम्ही आउटडेटेड आहात असे म्हणायचे. आई रात्री झोपताना देवाकडे काही मागत नव्हती, ती फक्त एवढंच म्हणायची, आमच्याकडून काही चूक झाली असेल तर माफ कर. त्या दिवशी घरात भांडण नव्हते, कोणी ओरडलं नाही, कोणी रागावलं नाही, सगळे शांत होते आणि तेच जास्त भयंकर होतं. त्यामध्ये एक वाक्य बोललं गेलं, तुम्ही आता इथे राहू नका. आईला वाटलं ती चुकीचं ऐकते, बाबांना वाटलं कानाने दगा दिलाय, पण ते वाक्य पुन्हा ऐकू गेलं की आई बाबा तुम्ही आता घरामध्ये राहू नका. आई म्हणाली, आता आम्ही कुठे जाऊ रे बाळा? मुलाचं उत्तर आलं, ते तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा प्रॉब्लेम नाही, तुम्ही मात्र आता या घरामध्ये राहायचं नाही. त्या एका वाक्यात संपूर्ण आयुष्य कोसळलं, कारण ज्या घरासाठी सगळं दिलं त्याच घरात आज प्रॉब्लेम बनले होते. त्या दोघांनी दोन पिशव्या घेतल्या, कपडे घेतले, आठवणी जास्त, औषध घेतली, देवाची छोटी मूर्ती घेतली आणि उंबरठ्यावर थांबली. त्या उंबरठ्याला तिने आयुष्यभर नमस्कार केला होता, आज शेवटचा केला. दार बंद झालं होतं.
तो आवाज आजही कानात घुमतो. रस्त्यावर लोक होते पण कोणी पाहिलं नाही, कारण आजकाल आईवडील रडणं हे कोणालाच विचित्र वाटत नाही. आज आपण पाहतो संस्कार हरवत चाललेत, पण सत्य वेगळं आहे. संस्कार हरवले नाहीत, ते शिकवले जात नाहीत. आज तुम्ही आईवडिलांना ओझं समजता, उद्या तुमची मुलं तुमच्यासोबतही तसंच करणार आहेत. म्हणून आजचा विचार न करता उद्याचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून सांगतो मित्रांनो, आज तुमचे वडील जर जिवंत असतील ना, तुमच्यासोबत असतील ना, तर तुम्ही खूप श्रीमंत आहात. कारण घरात आई वडील नसले की घर मोठं असतं पण रिकामं असतं. हा व्हिडिओ फक्त एंटरटेनमेंटसाठी नाही आहे, हा एक इशारा आहे. आजही वेळ आहे आईवडिलांना घरात जागा द्या, नाहीतर उद्या देवही तसेच करेल. हे विचार तुम्हाला कसे वाटले आम्हाला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. तर चला आपण भेटूया आणखीन असेच नवीन व्हिडिओमध्ये.